नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासात मग कम्पोस्ट गोगळी धामणगाव तालुका जिल्हा जिल्हाप्रमाणे आज आहे सव्वीस मे दोन हजार चोवीस शेतकऱ्यासाठी आज परत एक अंदाज देत आहे कारण की सध्या काय झालं की पाऊस जवळजवळ येत आहे आणि शेतकऱ्याची बऱ्याच कामं राहिलेली आहेत म्हणून शेतकऱ्यासाठी खास करून पूर्वकल्पना म्हणून हे अंदाज देत आहे शेतकऱ्याला सांगू इच्छितो की बंगालच्या अंदमान नि, अंदमान निकोर बाटाओ बावीसमी बावीस बाउश्म रोजी मान्सून चांगला सक्रिय झाला आणि सक्रिय झाल्याच्या नंतर समुद्र व्यापून टाकला पण चक्रीय झाल्याच्या नंतर काय झालं की त्यांना बाष्प थोडं ओढून घेतल्याच्या नंतर थोडा तो कमजोर होईल पण परंतु तीस आणि एकतीस तारखेला मात्र परत पुन्हा सक्रिय होणार आहे आणि त्याच्यामुळे राज्यात महाराष्ट्रामध्ये परत मान्सूनसाठी चांगलं पोषक वातावरण तयार होणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांची शेताची कामे राहिली असेल तर तुम्ही काय करा तीस तारखेपर्यंत तुम्ही शेताची कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये मान्सून पूर्व पाऊस एक एक जून ते पाच जून खूप म्हणजे चांगला पडणार आहे काही काही ठिकाणी नाले वाहतील असा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या आणि त्याच्या पाठी मागितलं की आठ नऊ जूनच्या नंतर परत मान्सूनचा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा कारण की सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे एक जून नंतर एक जून नंतर एक दोन जूनला पडलेला पाऊस अवकाळी असतो खरं जर पाहिलं तर शास्त्रसुद्धा अभ्यास केल्याच्या नंतर आतापर्यंत की एक जून खरं तर पावसाळ्यामध्ये एक जून नंतर पडलेला पाऊस हा मान्सूनचाच ग्रहीत धरावा लागतो पण काय झालं की त्याला लोक ग्रहीत धरत नाहीत म्हणून हे अंदाज लक्षात घ्या परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आत्ता पंधरा मे ते तीस मे दरम्यान ज्या ज्या भागामध्ये पाऊस पडला ना तर या वर्षी त्या पावसाळ्यामध्ये त्या भागामध्ये यंदा जास्त पाऊस पडतो हे मात्र लक्षात घ्या आणि एखादं गाव सुटलं त्या पंधरा मे ते तीस मे अवकाळी पावस त्या गावाला म्हणजे परत मध्ये थोडा पाऊस कमी पडतो म्हणून हे ही, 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 पर, ही एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्यावी आणि ज्या ज्या भागामध्ये पंधरा मे ते तीस मे दरम्यान चांगला पाऊस पडला त्या भागामध्ये जूनच्या यावर्षी पावसाळा खूप चांगला पाऊस पडतो ही सगळ्यांनी लक्षात घ्यावा म्हणजे ह्या गोष्टी कोणी सांगत नाही परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये तुम्ही काय करा तीस मे पर्यंत तुम्ही तुमचे काम आटपून घ्या कारण की एकतीस मे ते जवळपास म्हणजे पाच जून पर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे सांगायचं झालं तर सगळ्यात जास्त यावर्षी म्हणजे कोकणपट्टी पश्चिम महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्र मध्य महाराष्ट्राची पेरणी जरा लवकर होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात द्यायचा आणि विदर्भाची पेरणी मात्र आठ नऊच्या दरम्यान म्हणजे आठ नऊच्या दरम्यान विदर्भ नऊ दहा अकराच्या दरम्यान आठ नऊ दहा अकराच्या दरम्यान विदर्भाकडे मान्सून सक्रिय होणार आहे म्हणून ही विदर्भातले शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष द्यायचा पण सुरुवातीला मात्र पूर्व पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये म्हणजे चांगला म्हणजे एक ते पाच जून दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्या आणि शेतकऱ्याला परत एक सांगू इच्छितो शेतकऱ्याने पेरणी करत असताना काय करायचं की पाऊस पडल्याच्यानंतर जमिनीमध्ये एकीत ओल जर गेली तर तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय घ्यायचा आणि जर कमी ओल चार बोट ओल असेल तर तुम्ही तुमची पेरणी घेऊ नये आणि परत एक सांगू इच्छितो की एक ते पाच जून पाऊस पडल्याच्यानंतर परत लगेच त्याच्या पाठीमागं मान्सूनच आहे म्हणजे मान्सूनचा पाऊस येतोय म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचं परत एक शेतकऱ्याला आणखीन एक कल्पना म्हणून द्यायची आहे की की आता म्हणजे आज आहे सव्वीस मे सत्तावीस सन अठ्ठावीस मे दरम्यान राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये मा बऱ्याच ठिकाणी अवकाळी पाऊस पडणार आहे वाऱ्याचं प्रमाण जास्त असणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी स्वतः विजेपासून वाऱ्यापासून स्वतःची काळजी घ्यावी म्हणून ही अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यावा